नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काही भूमिका मांडण्याच्यासाठी आणि काही प्रश्न विचारण्याच्यासाठी म्हणून आपल्या सगळ्यांशी संवाद साधत आहे. परवा दिवशी जनता न्यायालय पार पडले. या जनता न्यायालयामध्ये भाजपाने सत्ता पालटासाठी आणि शिवसेनेचा समूळ उच्चाटन करण्यासाठी आणि महाराष्ट्राचा एकूण खेळ खंडोबा करण्यासाठी ज्या पद्धतीने शिवसेनेच्या काही लोकांना हाताशी धरून एक कट कारस्थान केले, राजकीय षडयंत्र करत त्यात E D C B I election कमिशनचा वापर केला. इलेक्शन कमिशनला हाताशी धरून ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरांनी एक अत्यंत खोटारडा निकाल म्हणण्यापेक्षा भाजपची स्क्रिप्ट वाचून दाखवली, या सगळ्या गोष्टी पुराव्यासकट आम्ही परवा दिवशीच्या महापत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडल्या. यामुळे भाजपाचा पोटशूळ उठणे किंबहुना जळफळाट होणे फार स्वाभाविक होते. भाजपाचा जो एकूण जळफळाट झाला आणि नार्वेकरांनी त्यानंतर जे एकूण सारवासारवी करण्याचा प्रयत्न केला, हे सगळं पाहता महाराष्ट्रातलं वातावरण भाजपाच्या सूडबुद्धीमुळे, भाजपाची कपटनीती उघडी झाल्यामुळे आणि शिंदे गटाने सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे षडयंत्र काय प्रकारे रचलं होतं, ते षडयंत्र परवा दिवशी उघड झाल्यानंतर भाजपाला अतोनात भीती वाटायला लागली आणि आपण एवढी कटकारस्थानाची जी खिचडी शिजवलेली आहे ती खिचडी आता बिघडते की काय असं वाटून एक नवी खिचडी समोर आणण्याचा प्रयत्न केला. निव्वळ आणि निव्वळ जनता न्यायालयाच्या त्या एकूण परिणामकारकतेचं जे वातावरण महाराष्ट्रात तयार झालं त्याकडून लक्ष हटवण्यासाठी, लोकांची दिशाभूल करण्यासाठी त्यांनी रात्री सूरज चव्हाण यांच्यावर अटकेची कारवाई केली. आज सकाळी राजन साळवी साहेब यांच्या घरी एक धाड टाकायचा पुन्हा एक केविलवाना प्रयत्न केला. परंतु माध्यमांच्या समोर काही गोष्टी मांडल्या पाहिजेत की भाजपा दरवेळेला सूडबुद्धीचं राजकारण कसं करते आणि टायमिंग कसं साधते. महापालिकेमध्ये चाललेल्या गैरव्यवहाराच्या संदर्भाने आमचे नेते सन्माननीय आदित्यजी यांनी महापालिकेवर मोर्चा काढला, अनेक गोष्टी मांडल्या आणि ते वातावरण महाराष्ट्रात पोचतंय असं वाटायला लागलं की दुसऱ्या दिवशी एक मोठी घटना घडली, ते म्हणजे अजितदादा बाहेर पडले. बातम्या झाकोळल्या गेल्या.
मी अजून एक उदाहरण सांगितलं पाहिजे. खेडमध्ये प्रचंड विराट सभा सन्मान्य पक्षप्रमुखांची पार पडली. या विराट सभेमध्ये कोकणमध्ये पुन्हा एकदा संपूर्ण कोकणवासी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत हे चित्र जसेही समोर आले, दुसऱ्याच दिवशी या सभेच्या आयोजनात असणाऱ्या सदानंद कदमांवरती ईडीची धाड पडली आणि लगेचच अटकेची कारवाई केली. मी तिसरं उदाहरण सांगितलं पाहिजे. ललित पाटील प्रकरण सुरू होतं. ललित पाटील प्रकरणामध्ये म्हणजे अजूनही ते प्रकरण सुरू आहे आणि भाजपा ते प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न करते, कारण भाजपाला शिंदे गटाच्या मंत्र्यांना आणि आमदारांना वाचवायचे. पण या सगळ्यांच्या संबंधाने ज्या नाशिकमध्ये एम डी ड्रगचे साठे सापडले त्याच नाशिकमध्ये पक्षाच्या वतीने सन्मान्य संजय राऊत साहेबांनी एक भला मोठा मोर्चा काढला. हा मोर्चा पार पडला आणि दुसऱ्याच दिवशी अद्वय हिरे यांच्यावर कारवाई झाली. कोइन्सिडंट कसे आहेत बघा, जेव्हा जेव्हा आमच्याकडून एक मोठी मूव केली जाते तेव्हा तेव्हा भाजपा ते वातावरण बदलवण्यासाठी कसे सूडबुद्धीचं राजकारण करते. आता परवा दिवशी जनता न्यायालयाचं घटना पार पडली आणि लगेचच रात्री सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई केली. पण नेमकी काय आहे ही कारवाई? खरंच खिचडी घोटाळा झालाय का? कोविडच्या काळामध्ये काय घडलं नेमकं? कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत? आणि जर कोविडच्या काळात असं काही घडलं असेल तर त्याला जबाबदार कोण कोण आहेत? पहिली बाब तर महाराष्ट्राच्या जनतेला आणि भारताला सगळ्यांना माहिती आहे की कोविडला महामारी म्हणून घोषित केलं गेलं, एपिडेमिक ॲक्ट लागू केला गेला. एपिडेमिक ॲक्टमध्ये एखादी जर निर्णय प्रक्रिया राबवायची असेल, तातडीचे निर्णय घ्यायचे असतील तर फार चर्चा, विचार, विमर्श या सगळ्या प्रक्रिया करत बसायला वेळ मिळत नाही. त्यावेळेला फक्त आणि फक्त माणसं वाचवणं ही प्रमुख प्रायोरिटी असते, जी प्रमुख प्रायोरिटी सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी बखूबी पार पाडली. कारण ज्या काळामध्ये गुजरातला रस्त्यावर प्रेतं जाळली होती जाळली जात होती, ज्या काळामध्ये उत्तर प्रदेशमध्ये, कारण इथे सगळी भाजप शासित राज्य आहेत, भाजप शासित उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्य मुख्यमंत्री असताना कोविडची प्रेतं नदीवर तरंगत अक्षरशः वर आलेली होती. अशा सगळ्या काळामध्ये महाराष्ट्रात मात्र अशी प्रेतांची अवहेलना एकदाही झाली नाही. हे अजून उल्लेखनीय आहे की कोविडचा काळ नसताना सुद्धा, म्हणजे महाराष्ट्रात कोविडचा काळ चालू असतानाही जेवढे मृत्यू एका रात्रीत झाले नाही तेवढे मृत्यू आत्ता शिंदे साहेबांच्या राजवटीमध्ये, राजवट म्हणता येईल त्याला, त्या राजवटीमध्ये तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना, मुश्रीफ वैद्यकीय मंत्री असताना, कळवा असेल, नांदेड असेल, संभाजीनगरचा घाटी असेल, या रुग्णालयातून एका एका रात्रीत मृत्यू झाले. असो, त्यातही जायचं नाही मला. परंतु जर तुम्हाला वाटतंय की कोविडमध्ये काही घोटाळे झालेत तर मग संजय माशेलकरांचं काय कराल? कारण टेंडर प्रक्रिया, ज्यांना ज्यांना टेंडर मिळाले त्याच्यात संजय माशेलकर हे नाव कुठे आहे जरा तपासून बघावं. म्हणजे व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या जे गेलेली आबरू भरून काढण्याचा प्रयत्न करत आहेत, बूंद से गई सो हौद से नहीं आती है, हे व्हिडिओ स्पेशालिस्टच्या लक्षात येत नाहीये. ते कुणीतरी एक मदारी त्यांना नाचवतो आणि ते नाचत राहतात. त्या मदाऱ्याची दोर ही मग देवेंद्रजींच्या हातात आहे का, की ते मग महाराष्ट्रातल्या अनेक माकडांना नाचवायला लागतात? संजय माशेलकरचं काय? दुसरं, कोविडच्या काळामध्ये महापालिका स्टँडिंग कमिटी, या स्टँडिंग कमिटीचे चेअरपर्सन यशवंत जाधव होते. आता यशवंत जाधव कुठे आहेत? यशवंत जाधव तुमच्या सोबत आहेत का? यशवंत जाधवांची चौकशी करत नाही तुम्ही? विचारा त्यांना, त्यांच्या सह्या कुठे कुठे आहेत, त्यांना विचारलं गेलं की नाही? विचारावं की फक्त ते गद्दार गँगमध्ये गेलेत म्हणून भाजपाने पवित्र करून घेतलंय. बीएमसीचे त्या काळातले कमिशनर कमिशनर चहल, कमिशनर चहल अजूनही आहेत तिथे. चहलजींना विचारा कोविडच्या काळात काय झालं आणि काय नाही झालं ते, की चहलला बोलायचंच नाहीये कुणी. टेंडर कुणा कुणाला दिले? फार व्हिडिओ स्पेशालिस्ट फार त्वेषाने बोलताहेत, कारण मदारेने नाचवायला सुरुवात केलेली आहे. मग व्हिडिओ स्पेशालिस्टने सांगावं की टेंडर ज्यांना ज्यांना गेले त्यातलं अजून एक नाव येतं, अमेय घोले. अमेय घोले आता कुठे आहेत? तुमच्याच सोबत आहेत ना. मग अमेय घोलेचं काय करताय? टेंडर प्रक्रिया आणि हा सगळा भाग कुणाकडे जातो? तर तो युडी मिनिस्टरकडे जातो, नगर प्रशासन मंत्रालय. युडी मिनिस्टर कोण होते त्या काळामध्ये? तर आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री eknath shinde साहेब होते. शिंदे साहेबांची पण खूप जबाबदारी येते. बरं, जरा आपण बॉडी बॅग कडे येऊया. बॉडी बॅगचं असं केलं तसं केलं, कफन, अहो कफन सुद्धा तुम्ही चोरून खाता का, blah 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 सुरू केलं. बरोबर बीएमसीचा मोर्चा ज्या दिवशी निघणार त्या दिवशी बॅनरबाजी वगैरे सगळी, कारण मदारी सांगतो ना सगळ्या गोष्टी करायला.
बॉडी बॅग आणि या सगळ्या संबंधाने अजून एक प्रशासकीय अधिकाऱ्याचं नाव येतं, प्रवीण परदेशी. कुठे आहेत प्रवीण परदेशी? आता प्रवीण परदेशी कुणाचे निकटवर्तीय आहेत? देवेंद्र फडणवीसांच्या निकटवर्ती अधिकाऱ्यांच्या यादीमध्ये प्रवीण परदेशी येतात का? प्रवीण परदेशींना या संबंधाने सगळी विचारणा झाली आहे का? एकदा कळलं पाहिजे. जेव्हा कोविडच्या काळात याचा घोटाळा झाला, त्याचा घोटाळा झाला असं व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणतात, आणि व्हिडिओ स्पेशालिस्ट म्हणजे आता त्यांच्याबद्दल बोलूच नये की किती सूडबुद्धीने कारवाई असते, कारण प्रसार माध्यमांचं स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, स्वतःची बेआबरू होते म्हटल्यावर लोकशाही सारख्या चॅनलवरती कारवाई करणारे व्हिडिओ स्पेशालिस्ट, त्यांच्याकडून काय आपण सत्य आणि तार्किकतेची अपेक्षा करावी? पण तरीही जर फार तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा आहे, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा आहे, काँग्रेस मुक्त महाराष्ट्र आणि भारत करायचा आहे, तर आधी देवेंद्र फडणवीस साहेब किंवा व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या यांनी लक्षात ठेवावं, आधी तुमची भाषणं ठाकरे मुक्त करून दाखवा, कारण तुमच्या भाषणाची सुरुवात आणि शेवट ठाकरे या नावाशिवाय होऊ शकत नाही. अजूनही सगळ्यात जास्त धाडी, सगळ्यात जास्त पोलीस कारवाया, कार्यकर्त्यांवरच्या खोट्या केसेस या फक्त शिवसेनेतल्या लोकांच्यावरच होतात. याचा अर्थ असा आहे की देवेंद्रजी, तुम्ही कितीही तोडफोड केली तरी तुमच्या समोर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि हो, याच कॅमेऱ्यांच्या समोर अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे. व्हिडिओ स्पेशालिस्ट किरीट सोमय्या यांनी कदाचित मलाही बक्षलं नसतं, सोडलं नसतं, परंतु त्यांची अडचण अशी आहे की माझी पाटी कोरी आहे, त्यामुळे तुम्ही मला ईडी सीबीआयचे ससेमिरा लावू शकत नाही. पण म्हणून तुम्ही काही डॅमेज करणं सोडत नाही. मग तुम्ही माझ्या बाईपणावर हल्ले करण्यासाठी स्वस्त प्रसिद्धी कमावणाऱ्या काही बोलघेवड्या लोकांना आणता आणि तेही घाणेरडे प्रकार करता, पण भीक घालणार नाही मी तुम्हाला. मला या सगळ्यांच्या संबंधाने कोविडच्या काळातल्या घोटाळ्यांवरच जर बोलायचं असेल तर व्हिडिओ स्पेशालिस्टने अजून एक गोष्ट सांगावी, पीएम केअर फंडचं काय झालं? प्राईम मिनिस्टर केअर फंडच्या जाहिराती सगळ्या प्रसारमाध्यमांमधून येत होत्या. या पीएम केअर फंडमध्ये ज्या सिने अभिनेत्याने महाराष्ट्र आणि मुंबई फिल्म इंडस्ट्रीमध्ये अरबो खरबो कमावले त्या अक्षय कुमारने पस्तीस कोटी रुपयाची देणगी दिली होती. उद्योजक टाटांनी देणगी दिली होती. भाजपच्या अनेक छोट्या मोठ्या नेत्यांनी, म्हणजे महाराष्ट्रात राहतात पण मुख्यमंत्री सहायता निधीला मदत देण्याच्या ऐवजी त्यांनी पीएम केअर फंडला निधी दिलेला होता.
अनेक अनेक संस्थांनी पीएम केअर फंडला निधी दिला होता. हा पीएम केअर फंड कुठे गेला? या पीएम केअर फंडमधनं फक्त तुम्ही जुजबी काही व्हेंटिलेटर्स दाखवले होते, ते इतके निकृष्ट दर्जाचे होते की ते कुठे चालले पण नाही. पण त्या पीएम केअर फंडचा नेमका विनियोग काय झाला याची माहिती प्रशांत भूषण यांनी याचिका दाखल करत मागितली होती. प्रशांत भूषण यांनी जी याचिका दाखल करून पीएम केअर फंड काय आहे, किती जमले, किती खर्च झाले याची ज्या वेळेला मागणी केली त्यावेळेला जे उत्तर आलं ते धक्कादायक होतं. त्या उत्तरात असं सांगितलं गेलं की पीएम केअर फंड हा खाजगी आहे आणि खाजगीची माहिती देता येत नाही. मग माझा प्रश्न असा आहे व्हिडिओ स्पेशालिस्टला की दादा, नाही तुला दादा नाही म्हणू, माझा दादा असा काही कुठला व्हिडिओ आणू शकत नाही. व्हिडिओ स्पेशालिस्टने उत्तरं दिली पाहिजेत आता की जर पीएम केअर फंड खाजगी आहे तर त्याला नाव प्राईम मिनिस्टर केअर फंड देईपर्यंत तुम्ही गप्प कसे बसलात? जर तो एक खाजगी फंड होता तर त्याची वेगवेगळ्या वृत्तपत्र आणि वृत्तवाहिन्यांवरून जाहिरात कशी काय झाली? ज्याच्या कुणाच्या नावावर तो खाजगी फंड होता, एका अर्थाने पंतप्रधान पदाची गरिमा त्याने धुळीस मिळवली. पंतप्रधान पदावर प्रश्नचिन्ह निर्माण होत असतील तर हा पीएम केअर फंड ज्याच्या कुणाच्या खात्यात जमा झाला त्या खात्याच्या त्या संबंधित व्यक्तीवर कारवाई का नाही झाली? पीएम केअर च्या नावाने असा एखादा केअर फंड खाजगी माणसाला गोळा करता येतो का? आणि यावर भाजपातला एकही माणूस का बोलत नाही? जरा अजून पुढे जाऊया. म्हणजे फक्त आणि फक्त तुम्हाला uddhav thackeray दिसतात, बाकीची लोक दिसत नाहीत. साधारणतः दोन महिन्यांपूर्वी Suresh Kute, Dnyanradha bank, Tirumala oil industries, Kute group of industry आणि अनेक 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 उद्योग आहेत त्यांचे. त्या सुरेश कुटेवर बीड जिल्ह्यामध्ये धाड पडली. धाड पडल्यानंतर ज्ञानराधामधून काही लोकांनी ठेवी काढायचा प्रयत्न केला. आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा त्या माहितीमध्ये कुटे ग्रुपची एकूण ॲसेट चोवीसशे कोटी रुपयाची आहे. चोवीसशे कोटीमध्ये साधारणतः पंधराशे कोटींची कर्ज आहेत. ज्ञानराधा बँकेचे जवळपास चार ते साडेचार लाख ठेवीदार आहेत. साडेचार लाख ठेवीदारांमधल्या तेराशे ठेवीदारांनी स्वतः माझ्याकडे अर्ज केले. त्यातले एकशे तीस ठेवीदार हे दोन कोटीपेक्षा अधिक रकमांचे आहेत. या सगळ्यांची चौकशी चालू होती, पण त्याच कुटे ग्रुपच्या माणसाने फक्त पाचव्या दिवशी, धाड पडल्यापासून पाचव्या दिवशी चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून कमलाबाईचा स्कार्फ गळ्यात घालून घेतला. जसाही भाजपमध्ये प्रवेश झाला, कुटे ग्रुपची सगळी चौकशी बंद झाली.
कुटे ग्रुपकडे ज्या गोरगरीब लोकांनी कुणी आपल्या लेकीच्या लग्नासाठी, कुणी आपल्या पोराच्या शिक्षणासाठी, कुणी आपली म्हातारपणाची काठी म्हणून पेन्शनचे पैसे, वेगवेगळ्या प्रकारचे पैसे, साडेचार लाख ठेवीदारांचे पैसे कुटे ग्रुपनं ठेवून घेतले, त्या कुटे ग्रुपवर व्हिडिओ स्पेशालिस्ट तोंड का उचकटत नाहीत? अजून एक गोष्ट, व्हिडिओ स्पेशालिस्टने असे अनेक आरोप केलेले आहेत, याच्या आधी केलेले आहेत, ते राहुल कनाल पासून भावना गवळीपर्यंत अनेकांवर केलेले आहेत. त्या सगळ्यांना जेव्हा त्यांनी भाजप आणि गद्दार गँगमध्ये सामील करून घेतलं त्यानंतर ते त्याच्यावर काहीच बोलले नाही. मग त्या सगळ्या लोकांवर आता काय तुमची कारवाई चालू आहे? याच्यातल्या किती लोकांवरती ईडीने एफ I R दाखल केली आहे? एफ I R दाखल झालेल्या किती जणांची केस डिस्क्लोज झालेली आहे? किती जणांना केस डिस्क्लोज करून क्लीन चिट मिळालेली आहे? आणि जर भावना गवळी, यशवंत जाधव, सरनाईक हे सगळेच्या सगळे लोक, अजून खूप नावं आहेत, हे सगळे लोक जर आता निर्दोष असतील तर निर्दोषातल्या किती जणांनी आपली बेआबरू केली, आपली अप्रतिष्ठा केली? कारण मी काही बोलल्यावर अप्रतिष्ठा केली वगैरे भुसेसारखे लोक ओरडतात ना, तर यातल्या किती लोकांनी अब्रू नुकसानीचा दावा किरीट सोमय्यावर दाखल केला किंवा किरीट सोमय्यांनी यातल्या किती लोकांना यातल्या किती लोकांना त्यांनी माफी मागितली? एकदा लोकांना कळलं पाहिजे ना. एकतर ज्यांच्यावर आरोप झाले आणि ज्यांना भाजपमध्ये घेतलं आणि चौकशी थांबली त्यांनी तरी आबरू नुकसानीचा दावा किरीट सोमय्यावर करावा किंवा किरीट सोमय्याने जाहीर माफी मागावी की आमचं चुकलं की बहात्तर तास आधी आम्ही सन्माननीय अजितदादांवरती सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि नुसता नुसता मदाऱ्याच्या सांगण्यावर व्हिडिओ स्पेशालिस्टने नाही केला, तर या देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा केला, याच महाराष्ट्रात येऊन केला. याच महाराष्ट्रात येऊन ज्या पंतप्रधानांनी सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप केला तो आरोप बहात्तर तासानंतर गायब कसा काय झाला? आणि जर दादा त्याच्यातनं निर्दोष असतील तर चांगली गोष्ट आहे. मग दादांनी व्हिडिओ स्पेशालिस्टवर आणि अगदी या देशाच्या पंतप्रधानांवर सुद्धा अब्रू नुकसानीचा दावा का दाखल करू नये? किंवा या देशाच्या पंतप्रधानांनी मोदींनी आणि किरीट सोमय्यांनी अजितदादांची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि दादांनी पण म्हटलं पाहिजे की तुमच्यामुळे लोक मला विनाकारण सत्तर हजार कोटीचा घोटाळा सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणत आहेत बाबा, हा तुम्ही माझी माफी मागून टाका आणि विषय संपवा, जाहीरपणे सांगा की आमच्याकडून गैरसमजात झालं होतं. का ब्लॅकमेल करता? म्हणजे भाजपाची एक स्टाईल झाली आहे. तो कुठला पिक्चर होता तो, डर डर, त्या डरमधला शाहरुख खान तिला सांगतोय, तू अगर मेरी नहीं हो सकती तो किसी और की भी नहीं हो सकती. तसं भाजपाने प्रत्येक पक्षातल्या नेत्यांना एक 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 डर, एक खौफ तयार केला आहे. अगर तुम हमारी पार्टी में नहीं आ सकते तो तुम भारत और महाराष्ट्र की राजनीति में नहीं रह सकते. हे हे भीतीचं, दहशतीचं राजकारण महाराष्ट्राची जनता ओळखून आहे. शेवटी एवढंच की तरी सुद्धा जर व्हिडिओ स्पेशालिस्टला वाटतंय, कारण काल व्हिडिओ स्पेशालिस्ट काहीतरी बोलत होते संजय राऊत आणि मित्रमंडळ, संजय राऊत फार सत्याचे वाली आहेत. व्हिडिओ स्पेशालिस्ट जी, तुमच्यासारखे व्हिडिओ करण्यात त्यांनी वेळ वाया घालवला नाही आणि कुणावर मोक्कार आरोप करण्यातही वेळ घालवला नाही. व्हिडिओ स्पेशालिस्ट जी, तुमच्या आरोपांना चोख उत्तर देत शिक्षा भोगून आल्यावर त्या माणसाने तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा टाकला, कारण ते खरे होते, कर नाही त्याला डर कसली. पण इतरांनी तुमच्यावर आबरू नुकसानीचे दावे टाकले नाही, कारण ते मिंधे होते, ते गद्दार होते, ते तुमच्या भीतीला बळी पडले होते. त्यामुळे आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी द्यावीत. आणि तरीही जर तुम्हाला वाटतंय की तुमच्याकडे विकासाभिमुख राजकारण आहे, लोकाभिमुख राजकारण आहे, तर माझी एवढीच विनंती असेल की एक निवडणूक महाराष्ट्रातली आणि भारतातली, जर भाजपला असं वाटतंय की आपण खूप चांगलं काम करतोय, आपण खूप विकासाभिमुख राजकारण करतोय, आपण खूप लोकाभिमुख राजकारण करतोय आणि तुमच्या कर्तृत्वावर तुमचा विश्वास आहे, तर एक निवडणूक तुम्ही ई व्ही एम शिवाय बॅलेट पेपरवर घेऊन दाखवा, लोक तुम्हाला लायकी दाखवतील. Thank you. Sukhoi आहे, फायटर फ्लाईटचा आवाज येतो.
राजन साळवींवर अगोदर ईडीने कारवाई केली होती, म्हणजे ईडीचे नोटीस होते. आता
राजन साळवींवर ईडीने कारवाई केली, काहीही सापडलं नाही. राजन साळवींना मग गुपचूप भाजपात येण्याच्या, शिंदे गटात येण्याच्या ऑफर सुरू झाल्या, पण निष्ठावंत राजन साळवी स्टिकअप राहिले. मी म्हटलं ना की भाजपची पॉलिसी आहे, तू हमारी नहीं तो किसी और की भी नहीं हो सकती. या स्टाईलने तुम्ही आमच्या पक्षात या, नाहीतर तुम्हाला कुठल्याच पक्षात राजकारण करू देणार नाही. या पद्धतीचं राजकारण त्यांनी सुरू केलेलं आहे. ओके.
तोच जरा रिपीट तोच राजन साळवी जरा रिपीट करा प्रश्न.
झालं. राजन साळवींना याच्या आधी पण धाड टाकली होती, पण काहीही मिळालेलं नव्हतं. राजन साळवींच्या बाबत छुप्या ऑफर्स चालू होत्या, परंतु जेव्हा त्यांनी ठरवलं की आपल्याला जायचंच नाहीये तिकडे, तेव्हा पुन्हा त्रास सुरू झालेला आहे. ही भाजपाची एक पॉलिसी आहे. म्हणजे <clears throat> म्हणून मी असं म्हटलं की भाजपाची जी पॉलिसी आहे त्या पॉलिसीमध्ये तू हमारी नहीं तो किसी और की भी नहीं हो सकती. अगर हमारी पार्टी में नहीं आओगे तो किसी और पार्टी में तुम्हें किसी तरह का कोई राजनीति करने का हम कहीं का नहीं छोड़ेंगे. हे जे राजकारण दहशतीचं भाजपाकडून चालू आहे हे महाराष्ट्र आणि भारताची जनता बघते. उत्तरं द्यायला ते उत्सुक आहेत, त्यांची उत्तरं बॅलेट बॉक्समधनं येतील, परंतु आता ई व्ही एमवर खरंच विश्वास ठेवण्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.